Hi, हॅलो, नमस्कार. मी आनंदी पितळे तुमच्या सगळ्यांचं तुमच्यासाठी स्पेशलमध्ये स्वागत करते. तुम्ही आजपर्यंत आमच्या चॅनलवर धार्मिक व्हिडिओ बघितले असतील, पर्यटन व्हिडिओ बघितले असतील, शूटिंगचे व्हिडिओ बघितले असतील, पण आज मी तुमच्यासाठी काहीतरी वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मला बघितले का काही आधीच्या व्हिडिओमध्ये? काही जणांनी बघितलं असेल, काही जणांनी बघितलं नसेल. मी ना खूप अशी जाड होते. आता जाड असणं काही वाईट नाही, छानच असतं ते पण. पण जसं जसं आपलं वय वाढतं ना, तसं तसं आपला जो स्थूलपणा असतो तो आपल्याला म्हणजे विशिष्ट आपल्याला तक्रारी निर्माण होतात आपल्या शरीरामध्ये. म्हणजे गुडघेदुखी असेल, कंबरदुखी असेल, खूप त्रास होतो वाढत्या वजनामुळे. म्हणूनच माझंही तेच झालं. म्हणजे मी काय फार मोठी वयाने नाहीये. जेव्हा मी माझ्या म्हणजे मी माझं 6 वर्षापूर्वी लग्न झालं तेव्हा मी बरोबर होते तब्येतीला, म्हणजे एकदम जाडही नव्हते, एकदम बारीकही नव्हते, चांगले होते. पण काय झालं नंतर प्रेग्नेन्सी नंतर जे वजन वाढलं होतं ते माझं काही केलं कमीच होत नव्हतं. अगदी माझा मुलगा 4 वर्षाचा झाला तरी माझं वजन काही कमी झालं नव्हतं. मग मी ठरवलं की आता आपलं वजन कमी करायचं. मग कसं करायचं, तर मी काय केलं, खाणंपिणं एकदम कमी केलं माझं, की नाही आता बाबा हे थोडंसं खाऊयात, हा, म्हणजे हे थोडंसं खाऊयात, जेणेकरून माझं वजन कमी होईल. पण त्याच्या उलट झालं की वजन कमी होण्याच्या ऐवजी ते वाढतच गेलं. आणि मी खूप त्या समस्येला, ती समस्या झाली होती माझ्यासाठी मोठी, काय करावं काय नाही आणि मला काहीच समजत नव्हतं. मग मी खूप सर्च केलं, यूट्यूबवर सर्च केलं, पुस्तकं वाचली, जाणकारांना विचारलं की कसं काय काय होऊ शकतं. तेव्हा मग मला हळूहळू कळत गेलं की मी माझं वजन कसं कमी केलं पाहिजे. आणि फक्त माझंच नाही तर माझ्या मिस्टरांचं देखील मी वजन कमी केलं या diet मुळे. तर माझा diet plan मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण मला आधी एवढंच तुम्हाला सांगायचं की मी माझं तब्बल 15 किलो माझ्या शरीरातलं मी वजन कमी केलं. आधी माझं अर्धा किलो पण कमी होत नव्हतं, पण नंतर माझं हळूहळू 15 किलो कमी झालं. तर ते कसं झालं, अगदी 3-4 महिन्यातच झालं. तर ते कसं झालं मी तुम्हाला सांगणार आहे. मी काय केलं, जेव्हा मी वजन कमी करण्याच्या प्रक्रियेमध्ये होती तर तेव्हा मी सर्वप्रथम सकाळी लवकर उठायची. कारण की आपण जेव्हा सकाळी लवकर उठतो ना तेव्हा खरं सांगते तुम्हाला एक प्रसन्न सुरुवात होते दिवसाची. उशिरा उठलं की सगळं शेड्यूल आपलं बदलतं आणि मग आपली कामं राहतात, आपलं diet करायचं सगळं सगळं स्वप्न बाजूला राहतं. म्हणून तुम्ही आधी स्वतःला ठरवा की नाही आता आपल्याला मला बारीक व्हायचंय. आणि तुम्हाला मी एक सांगते, जाड असणं काही वाईट नाही, उलट छान. पण जर बारीक होता आलं तर नक्की व्हा. कारण की कसं आहे ना, फक्त बारीक होणं म्हणजे सुंदर दिसणं आहे का, तर तसं नाहीये. तर बरेचसे आजार सुद्धा त्यातून बरे होतात. आणि जेव्हा आपलं वय वाढतं तर तेव्हा आपल्याला जास्त समस्या निर्माण होत नाही. म्हणजे कंबरदुखी, थकवा येणं, दम लागणं, असं या गोष्टी आपल्याला, या समस्या आपल्याला भेडसावत नाहीत. तर मी तुम्हाला सांगते, तर सगळ्यात आधी सकाळी मी तेव्हा काय करायची, एक 5:30चा गजर लावून 5:30 वाजता उठायची. 5:30 वाजता उठली की छान मस्तपैकी ब्रश वगैरे केलं का मी आणि माझे मिस्टर आम्ही मस्त एक एक ग्लासभर गरम पाणी प्यायचो. अगदी चहासारखं गरम पाणी मस्त, जसं म्हणजे आपण चहा नाही प्यायचा आहे आपल्याला, आपल्याला चहासारखं कडक कडक गरम पाणी प्यायचं. मस्त ते गरम पाणी पिऊन झालं की त्यानंतर थोड्या वेळाने आपण जिरं घ्यायचं, अर्धा चमचा जिरं घ्यायचं आणि एक ग्लास पाणी, तर ते तुम्ही मिक्स करून छान उकळून घ्यायचं आणि ते पाणी त्यानंतर प्यायचं. म्हणजे एक ग्लास प्लेन पाणी आणि एक ग्लास जिऱ्याचं पाणी. समजलं इथपर्यंत तुम्हाला? तर त्यानंतर मग काय करायचं आपण की पुन्हा एक ग्लास जिऱ्याचं पाणी किंवा चिमूटभर हळद गरम पाण्यात टाकायची आणि ते पाणी घेऊन आपण एक्सरसाइज करायला घ्यायची. आता एक्सरसाइज कशी करायची ती मी तुम्हाला हळूहळू पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तरी पण तुम्हाला मी आता थोडंसं सांगते. म्हणजे काय करायचं माहिती आहे का, जसं की पोटाचे व्यायाम किंवा जर तुम्ही योगा करत असाल, कुठली एक्सरसाइज जॉईन केली असेल, जिम करत असाल तर तुम्हाला माहितीच असेल, तर पोटाची एक्सरसाइज तुम्ही करायची. त्यानंतर आपलं हे डबल चिन आलेली असते, इथे माझी खूप होती, मी तुम्हाला इथे फोटो दाखवते मी कशी दिसायची ते तुम्हाला कळेल. तर खूप ते डबल चिनचा त्रास होता मला पण, म्हणजे खूप असं अक्षरशः असं एवढा असा चेहरा झालेला. तर माझं सांगण्याचा उद्देश हाच आहे की तुम्ही एक्सरसाइज करा, चेहऱ्याची पण एक्सरसाइज करा की जेणेकरून तुमचा चेहऱ्याची पण चरबी कमी व्हायला मदत होईल, पोटाची, चेहऱ्याची. आणि तुम्हाला जर एक्सरसाइज करायला अजिबात वेळ नसेल तर मस्तपैकी 2 किलोमीटर चालून या, छान पटापट पटापट चालत जायचं आणि रिटर्न आल्यानंतर मग तुम्हाला ब्रेकफास्ट करायचा. आता मी एक्सरसाइज आपण जी 45 मिनिटांची करतो, बघा तुमच्यावर आहे, तुम्ही अर्धा तास करणार, 45 मिनिटं करणार की 1 तास करणार. तुम्हाला खरं सांगू, मी सुरुवातीला 45 मिनिटंच करायची, नंतर हळूहळू मी 1 तास करायला लागली. कधी कधी तर मी अर्धा तास पण करते. म्हणजे असं काही नाही, आपल्या शरीराला जास्तीत जास्त 30 मिनिटं ते 45 मिनिटं आपल्याला व्यायाम द्यायचा आहे सकाळी शरीराला. आणि ते पण नाही जमलं तर मस्त चालून यायचंय. ते चालून तुम्ही आलात, ते एक्सरसाइज तुमची झाली की त्यानंतर थोडा वेळ तुम्ही यायचं, बसायचं, छान पाणी प्यायचं, पुन्हा गरम साधं तुम्हाला जसं आवडेल तसं पाणी प्यायचं आणि त्यानंतर ब्रेकफास्ट करायचा. तुम्ही ब्रेकफास्टमध्ये काय खाऊ शकता, तर तुम्हाला लक्षात ठेवा, तुम्हाला प्रोटीन आणि फायबरयुक्त असा ब्रेकफास्ट घ्यायचा आहे. म्हणजे काय, तर बघा तुम्हाला चण्याची डाळ माहीत असेल सगळ्या, आता तुम्ही गृहिणी असाल, मुली असाल, अगदी पुरुषही असतील याच्यावर व्हिडिओ बघणारे, वयस्करही असतील व्हिडिओ बघणारे, तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्याला भारतीय जेवणांमध्ये वेगवेगळ्या डाळी आहेत. तर त्या डाळींचा वापर करून, म्हणजे चणा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, मसूर डाळ अशा वेगवेगळ्या डाळी आपण एकत्र करायच्या किंवा कुठली तरी एक डाळ घ्यायची, ती भिजत घालायची किंवा त्याचं जरी पीठ जरी करून आणलं तर ते पीठ घ्यायचं आणि छानपैकी त्याच्यामध्ये मिरची, सिमला मिरची, त्यानंतर टोमॅटो, कांदा, गाजर, पालक अशा वेगवेगळ्या भाज्या ज्या ज्या तुम्हाला आवडतात, बीट, अशा वेगवेगळ्या तुम्ही त्यात भाज्या किसून घालू शकता, कट करून घालू शकता आणि मस्तपैकी मीठ, हळद, हिंग टाकून छानपैकी त्याचा एक चिला बनवू शकता. म्हणजे काय, तर धिरडं, धिरडं आपण मराठीत त्याला धिरडं बोलतो आणि हिंदीमध्ये त्याला चिला बोलतात. तर तुम्ही तो छान असा चिला, डोसा, जसं काही तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही बनवू शकता आणि मस्त तो गरम गरम दह्यासोबत किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. मी तेच करायची. मी मस्तपैकी कधी कधी बेसन पिठाचा पोळा करायची, कधी कधी मुगाच्या डाळीचा चिला करायची, कधी कधी मिक्स डाळीचा चिला करायची आणि तो माझा ब्रेकफास्ट असायचा. मी काय करायचे, ब्रेकफास्टच्या आधी एक ग्लास पाणी प्यायचे आणि मग माझा तो बनलेला मस्तपैकी गरम गरम ब्रेकफास्ट खायचे, कारण की कसं आहे, आपण diet करतो ना, आता असं उपाशी राहायचं नसतं, मस्तपैकी खायचं, कारण आपण उपाशी राहिल्याने सुद्धा आपल्या कॅलरीज वाढतात, हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. मग मी मस्तपैकी तो माझा बेसनचा चिला मी माझे मिस्टर मस्तपैकी आम्ही तो एन्जॉय करायचो, खायचो आणि छान लागतो तो. अगदी तुम्ही करून बघा, पौष्टिक एकदम. चिला खाल्ल्यानंतर मग तुम्ही जरा वेळ तुमची घरातली कामं, तुमची दैनंदिन जी काही गोष्टी असतील त्या करू शकता. त्यानंतर अर्धा तासांनी तुम्हाला पुन्हा एकदा पाणी प्यायचंय. आता मी तुम्हाला पाण्याबद्दल सांगते. दिवसातून तुम्हाला जास्तीत जास्त 4 लिटर किंवा कमीत कमी 3.5 लिटर पाणी तुम्हाला तुम्ही घेतलंच पाहिजे, पिलंच पाहिजे तुम्ही पाणी, कारण तुम्ही जर पाणी कमी प्यायलात तर वजन कमी होणार नाही. उलट तुम्ही पाणी जर जास्त प्यायलं तर तुमची भूकसुद्धा नियंत्रित राहते आणि तुमचं काय बोलतात एक त्वचेला सुद्धा तुमच्या एक ग्लो येतो पाण्यामुळे आणि वजन झपाट्याने कमी होते. तुम्ही करून बघा, तुम्ही पाण्याचा भरपूर प्रमाणात तुम्ही पाणी प्या, बघा तुम्हाला नक्कीच त्याचा फरक येईल. म्हणजे आजपर्यंत तुम्ही वजन कमी करत असाल आणि वजन तुमचं कमी होत नसेल तर तुम्ही जर पाणी जास्त प्यायलात तर तुमचं वजन खरंच कमी झालेलं तुम्हाला दिसेल. तर त्यानंतर आपला तर ब्रेकफास्ट झाला, आपलं बाकीची इतर कामंसुद्धा आपण चालू केली दैनंदिन जीवनातली. आता दुपारच्या जेवणात आपण काय खायचं, तर दुपारचं जेवण हे आपलं अगदी परिपूर्ण असलं पाहिजे. असं म्हणतात ना, सकाळचा नाश्ता हा राजासारखा असावा आणि दुपारचं जेवण हे राजकुमारासारखं असावं. पण आपल्या diet मध्ये थोडंसं वेगळं आहे. आपला diet आहे ना तो सकाळी आपण राजकुमारासारखं खातो, म्हणजे चिला वगैरे एकदम राजकुमारासारखं खातो आणि दुपारचं जेवण आपण राजासारखं घेतो. आता दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही काय घ्यायचे, तर तुम्हाला कमी कार्ब्स असलेले धान्य घ्यायचे. म्हणजे काय, तर तांदूळ आणि गहू हे थोडे तुम्हाला काही दिवस बंद करायचे. माफ करा, तुम्ही रोज भात खात असाल, पण प्लीज थोडे दिवस फक्त तुमचं वजन कमी होईपर्यंत तुम्ही भात बंद करा. नंतर ते कसा हळूहळू तो आहारात आणायचा मी तुम्हाला सांगेनच ते. काय करा तुम्ही आधी गहू, आता बघा गव्हाची चपाती खायची सगळ्यांना सवय असते, आवड असते, मला तर इतकी आवडायची की विचारू नका. तर पण मी आता एकही चपाती खात नाही, मी फक्त भाकरी खाते. तर भाकरी कोणती खायची, तर तुम्ही नागलीची भाकरी खाऊ शकता, म्हणजेच नाचणीची भाकरी, तुम्ही ज्वारीची भाकरी खाऊ शकता, तुम्ही बाजरीची भाकरी खाऊ शकता आणि कधी ऑप्शन नसेलच तर तुम्ही तांदळाची भाकरी सुद्धा खाऊ शकता. पण शक्यतो ती टाळा तांदळाची भाकरी, कारण तांदूळ आणि गहू काही दिवस आपल्याला बंद ठेवायचे आहेत. तर तुम्ही नाचणी, ज्वारी आणि बाजरी या 3 भाकरी तुम्हाला खायच्यात. तिन्हीच्या तिन्ही खायच्या नाहीयेत, तिन्हीपैकी एक खाल्ली तरी चालेल किंवा तिन्ही पिठं एकत्र करून त्याची भाकरी बनवलेली ती पण चालेल. ती भाकरी, एखादी पालेभाजी, आठवड्यातून 2-3 वेळा तुम्ही पालेभाजी खाऊ शकता. एखादी कडधान्यांची उसळ, एखादी जर उसळ केली असेल कडधान्याची तर त्या दिवशी वरण नाही खाल्लं तरी चालेल.
जर वरण असेल तर उसळ नाही केली तरी चालेल. म्हणजे मी तुम्हाला सांगते हा का परत एकदा, दुपारच्या जेवणात एक भाकरी, नाचणी, ज्वारी किंवा बाजरीची, त्यानंतर एखादी उसळ, उसळ नसेल तर वरण, एखादी पालेभाजी किंवा फळभाजी, वाटीभर दही, दही नसेल तर ताक ग्लासभर. त्यानंतर मस्तपैकी आपल्याला एका आपल्या ताटाचे 4 भाग करायचे आहेत. म्हणजे काय, तर एका भागामध्ये तुम्हाला तुमची भाकरी ठेवायचे, एका पाव भागामध्ये तुम्हाला तुमचं सॅलड ठेवायचे, एका भागामध्ये तुम्हाला भाजी ठेवायचे आणि एका भागामध्ये तुम्हाला दही किंवा ताक असं ठेवायचे. आणि हे तुमचं परिपूर्ण ताट असणार आहे आणि हे तुम्हाला जेवायचंय मस्तपैकी. पण त्याच्या आधी तुम्हाला एक ग्लास पाणी प्यायचंय आणि मग शांतपणे छान चावून चावून अगदी व्यवस्थित तुम्हाला जेवण करून घ्यायचंय. तुमचं जेवण झालं की तुम्ही छानपैकी थोडी शतपावली करायची. म्हणजे काय होईल की शतपावली केल्याने काय होईल, तुमचं जेवण जिरण्यास मदत होईल. लगेच दुपारी जेवलं म्हणून आपलं झोपलं असं नाही करून चालणार. झोपा तुम्ही अर्धा तास आराम हा केलाच पाहिजे दुपारचा. पण जर तुम्हाला नाही जमलं शतपावली करायला तर तुमची घरातली कामं असतात किंवा जर तुम्ही ऑफिस मध्ये असाल तर तुम्ही ऑफिसमध्ये पण थोड्याशा फेऱ्या मारल्या तरी पण दुपारचं तुमचं जेवण हे जिरू शकतं. आता दुपारची हे झालं, जेवले तुम्ही छानपैकी. आता इथेच तुम्ही यशस्वी झालात की तुमचं diet करण्याकरता तुम्हाला भूक लागणार नाही अजिबात, कारण तुम्ही एवढं खाल्लंय ना सकाळपासून, चिला खाल्लाय, त्यानंतर तुम्ही म्हणजे ब्रेकफास्ट केलाय छान, त्यानंतर पुरेसं पाणी प्यायला, ते पुरेसं पाणी प्यायल्याने काय होते की तुम्हाला जी वॉशरूमला तुम्ही जाता तर तुम्हाला ते व्यवस्थित साफ होते आणि त्यामुळे तुम्हाला वजन कमी करण्याला खूप मदत होते. तर आता विषय आला इव्हनिंग स्नॅकचा. तर इव्हनिंग स्नॅकमध्ये तुम्ही काय खाऊ शकता, तर तुम्ही एखाद्या कडधान्याची भेळ करू शकता. म्हणजे उकडलेले कडधान्य असतात, त्याच्यामध्ये छान तुम्ही टोमॅटो, कांदा, मिरची वगैरे टाकून, कोथिंबीर वगैरे टाकून किंवा गाजर वगैरे टाकून तुम्ही भेळ करू शकता. किंवा तुम्हाला मी अजून एक ऑप्शन सांगते, फ्रुट्स. म्हणजे तुम्ही आता ऑफिसमध्ये असाल तर कुठे तुम्ही भेळ करणार ना, तर फ्रुट्स तुम्ही छानपैकी कट करायचं, तुम्हाला आवडणारं कुठलंही फळ, फक्त आंबा, आंबा आता काय आता येईलच आंब्याचा सीझन, तर त्याच्यावर मी तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ बनवून सांगेनच की आंबा का खाऊ नये म्हणून, पण कारण आंब्यामध्ये जास्त कॅलरी असतात. आणि द्राक्ष, द्राक्षात पण बऱ्यापैकी कॅलरी असतात, त्यामुळे द्राक्ष पण तुम्ही कमी खायची. बाकीची तुम्हाला जे त्या सीझनमध्ये आलेली सगळी मोसमी फळं तुम्हाला खायची आहेत, कारण काय की फळ खाल्ल्याने आपल्याला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा मिळत असते. आता झाला तुमचा इव्हनिंग स्नॅक पण झाला, कळलं ना तुम्हाला. एक तर तुम्ही कडधान्याची भेळ खाऊ शकता किंवा एखादा फळांचा ज्यूस पिऊ शकता किंवा फ्रुट्स कट करून खाऊ शकता. त्यानंतर तुम्हाला अधूनमधून पाणी तर पितच राहायचंय. आता आली वेळ संध्याकाळच्या रात्रीच्या जेवणाची. आता रात्रीचं जेवण म्हणजे अगदी 9, 10, 11, 12 नाही, आजपासून बंद करायचं ते, लवकर जेवायचंय तुम्हाला. जर तुम्हाला शक्य असेल ना तर तुम्हाला सूप घ्यायचंय. सूप कोणते घेऊ शकता तुम्ही, टोमॅटो सूप घेऊ शकता, बीटाचं सूप घेऊ शकता, मिक्स व्हेजिटेबल सूप घेऊ शकता, चिकन सूप घेऊ शकता, जर नॉनव्हेज खाणारे असाल तर.
नसेल खाणार तर तुम्ही व्हेजमध्ये भरपूर प्रकारे सूपचे, जे मी तुम्हाला सगळं ह्या रेसिपी दाखवणार आहेत पुढच्या सगळ्या भागांमध्ये हळूहळू करून. म्हणजे जसं की दुपारच्या भाज्या पण, म्हणजे पालेभाजी डाएटसाठी कशी बनवायची, त्यानंतर एखादी उसळ आहे तर ती रेग्युलर कशी बनवायची आपण आणि डाएटसाठी कशी बनवायची, सगळं मी तुम्हाला हळूहळू सांगणार आहे. आता माझा पहिलाच एपिसोड आहे ना हा, तर मला तुम्ही समजून घ्या, मला जेवढं शक्य आहे तेवढं मी तुम्हाला सांगते आणि काय माझं चुकत असेल याच्यात तर मला माफ करा. आता संध्याकाळची तुम्हाला रात्रीचं जेवण घ्यायचंय बरोबर, तर तुम्ही छान एखादं बाऊल भरून, म्हणजे मोठं बाऊल भरून छान सूप घेऊ शकता. पण नाहीच तुम्हाला जमलंच नाही, अगदी अशक्तपणा वगैरे वाटला तर सरळ तुम्ही अर्धी भाकरी आणि एखादी भाजी खाऊ शकता. पण कधी? 8 वाजायच्या आधी, म्हणजे 7 ते 8च्या मध्ये तुम्हाला तुमचं डिनर घ्यायचंय म्हणजे घ्यायचंय. जर त्याच्या उशीर झाला तर प्लीज डिनर घेऊ नका. तुम्ही एखादं खजूर म्हणा किंवा एखादं ड्रायफ्रूट थोडेसे तोंडात टाकून पाणी पिऊन झोपी जा, पण संध्याकाळचं मग जेवू नका. पण म्हणून सांगते की तुम्ही संध्याकाळी तुम्हाला जेवायचं असेलच तर तुम्ही 7 ते 8च्या मध्ये जेवण करा. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला नंतर तर भूक लागेल, 8 नंतर नाही लागणार तुम्हाला भूक. 7 ते 8 नंतर तुम्ही जेवले ना की मस्तपैकी शतपावली करा पुन्हा एकदा आणि छान मस्तपैकी पाणी वगैरे प्या. त्यानंतर तुम्हाला भूक लागलीच तर छोटा कपभर चहाचा कप असतो तेवढं तुम्ही दूध घ्या विदाऊट शुगर, तेवढं घेतलं ना बघा तुम्ही, हे तुम्ही करून बघा महिनाभर आणि मला सांगा की तुमचं वजन कमी झालं की नाही ते. होणारच, नक्कीच होणार. रात्री तुम्हाला भूक लागलीच तर मी तुम्हाला म्हणाली कोमट दूध घ्यायचंय मस्त तुम्हाला साखर न टाकता. आता मी तुम्हाला सांगते की तुम्हाला बंद काय काय गोष्टी करायच्यात. तर मी तुम्हाला सांगते की साखर तुम्हाला पूर्णपणे बंद करायची आहे. पहिले काही दिवस, पहिले काही महिने तुम्हाला साखर बंद करायची, नंतर हळूहळू तुम्ही किती प्रमाणात घ्यायची मी तुम्हाला पुढच्या भागांमध्ये सांगेनच. त्यानंतर तुम्हाला मैद्याला सुद्धा फुल्ली मारायची आहे. मैद्याचे कुठलेच पदार्थ, बेकरी प्रोडक्ट्स किंवा अजून काय नान, रोटी म्हणजे हॉटेलमधले पदार्थ तुम्हाला सुरुवातीच्या दिवसात बंद ठेवायचे. आणि त्यानंतर भातसुद्धा तुम्हाला बंद ठेवायचे. हां, अजून एक सांगते, भात जर तुम्ही खाणारेच असाल तर आठवड्यातून एकदा तुम्ही भात थोडासा खाऊ शकता, पण आठवड्यातून एकदाच. हां, तुम्ही जेवढे स्वतःशी प्रामाणिक राहाल ना तेवढा तुमचा diet व्यवस्थित होईल. आता तुम्हाला मी सांगते, मी तुम्हाला हे सगळं का सांगते, कारण की मी खूप जाडी होते. मी म्हणजे अगदी 15 किलो आता माझं वजन मी कमी केलं आणि अजूनही मला 2-4 किलो करायचे माझ्या शरीरातलं वजन कमी, कारण मी माझ्या अजून आयडियल वजनपर्यंत पोहोचलेली नाहीये. पण मी आतापर्यंत यशस्वीरित्या या diet मुळे 15 किलो माझं वजन कमी केले. तर मलाही वाटतं की श्री स्वामी समर्थ यांच्या कृपेने तुमचं सुद्धा वजन कमी व्हावं आणि तुम्ही सुद्धा खूप छान दिसावं असं मला वाटतं. छान दिसावं म्हणजे काय हो, की शरीराने बारीक असला म्हणजे माणूस छान दिसतो का, मनाने पण चांगला असावं लागतो ना त्याच्यासाठी. तर मला एवढंच तुम्हाला म्हणायचं की तुम्ही छान दिसावं म्हणून नाही, तुम्हाला छान वाटावं ना म्हणून तुम्हाला बारीक व्हायचे, तुमच्या स्वतःच्या आरोग्यासाठी तुम्हाला बारीक व्हायचे. आता मी तुम्हाला एवढंच सांगेन की तुम्ही हा मी जो diet plan सांगितला तुम्ही तो फॉलो करा आणि बघा. मी तुम्हाला इथे माझे दोन्ही फोटो देते, आफ्टर अँड बिफोर, तर तुम्ही ते बघा. तुम्हाला थंबनेलवर पण कळलं असेल की मी आधी कशी होते आणि आता कशी झाले. आणि एवढं बोलून मी आजचा एपिसोड इथेच थांबवते, कारण की मला उद्या फिटनेसबद्दलच नवीन व्हिडिओ घेऊन यायचे.
Fitness.
तर तोपर्यंत धन्यवाद.